नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे महाशिवरात्री विशेष मस्त अशी उपवासाची स्पेशल थाळी बघणार आहोत. ही थाळी मस्त अशी पौष्टिक आणि पोटभरीची देखील असणार आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये भरपूर पौष्टिक आणि पोटभरीची अशी आपली थाळी इथे तयार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे शाबूचे तांदूळ 150 ग्रॅम घेतलेले आहेत आणि हे शाबूचे तांदूळ मी 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर तुम्ही इथे पाहू शकताय 7 ते 8 तासानंतर हे शाबूचे तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत, एकदम मोकळे सुटसुटीत असे हे झालेले आहेत. गॅसवर साईडला मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे टाकणार आहे. जिरे मस्त असे फुलल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालणार आहे. या मिरच्या तेलावर छान अशा परतून घ्यायच्या आहेत एका मिनिट. आपण इथे शाबूची खिचडी बनवत आहोत. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठं असं जाडं भरडं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट या तेलावरती घालून छान असं आपण परतून घेणार आहोत. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर जरी केला तरी चालेल. मी याच्याबरोबर बटाट्याची भाजी करणार आहे, त्यामुळे खिचडीमध्ये मी बटाटा वापरलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे कूट छान असं तेलावर भाजल्यानंतर जे शाबूचे तांदूळ भिजवलेले होते त्यातले अर्धे शाबूचे तांदूळ मी घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती टाकून छान असं परतून घेणार आहे. शाबूचे तांदूळ शेंगदाण्याच्या कुटामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही खिचडी आपण मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनटं छान अशी 2-2 मिनिटांच्या अंतरावर परतून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता एक 7 ते 8 मिनिटांनंतर खिचडीचा कलर चेंज झालेला आहे. खिचडी आपली मस्त अशी भाजली देखील आहे, मस्त अशी मोकळी सुटसुटीत आपली ही खिचडी बनलेली आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे, हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरून टाकलेल्या आहेत. इथे मी अद्रक थोडंसं किसून घेतलेलं आहे ते घालणार आहे. आता हे तेलावर छान असं परतून घेऊया. तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल. इथे मी बटाटे बॉईल करून 2 घेतलेले होते, ते अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे या मिरची अद्रकवर छान असे परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी अशी मॅश केलेली आवडत असेल तर चमच्याच्या साहाय्याने असे बटाटे मॅश करायचे आहेत.
आता हे छान असं एक 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुमच्या भागामध्ये जर कोथिंबीर खात असतील तर नक्की घाला. तर आपली ही उपवासाची बटाट्याची भाजी इथे तयार झाली. आता आपण उपवासाचे भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे. हा बटाटा खिसणीने मी खिसून घेणार आहे. खिसल्यामुळे बटाट्यामध्ये गाठी बिलकुल राहत नाहीत, एकसारखा असा हा बटाटा खिसला जातो. तर हा बटाटा मी खिसून घेतलेला आहे. नंतर जो शाबूचा तांदूळ अर्धा घातलेला होता आणि जो अर्धा राहिलेला होता तो इथे मी शाबूचा तांदूळ घालून घेणार आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, थोडंसं खिसून घेतलेलं अद्रक घालणार आहे, शेंगदाण्याचं बारीक करून घेतलेलं कूट 2 चमचे मी इथे घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे जे आपण घातलेले जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स होतात. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी गॅसवर साईडला तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणामधून अशा प्रकारे छोटे छोटे आपण भजी या तेलामध्ये सोडून देणार आहोत. भजी सोडताना थोडे वाकडे तिकडे आकारामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे ते दिसाय थोडे आकर्षक दिसतात. तर एका बॅचला जेवढे भजी बसतील तेवढे मी या तेलावरती सोडून देणार आहे. आता इथे भजी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय भजी सोडल्या सोडल्या तळाशी जातात, जसजसे ते तळले जातात तसतसे तेलावरती तरंगू लागतात. नंतर आपण हे पलटी करून दुसऱ्या साईडहूनही एक 2 ते 3 मिनटं तळून घेणार आहोत. गॅसची मोठी फ्लेमच ठेवायची आहे आणि हे भजी तळून घ्यायचे आहेत, म्हणजे भजी आपले मस्त असे कुरकुरीत बनतात. एका साईडहून 2 ते 3 मिनटं, दुसऱ्या साईडहून 2 ते 3 मिनटं असे टोटल 6 ते 7 मिनटं ही भजी मी छान अशी तळून घेतलेली आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकताय कलर देखील मस्त बदामी ब्राऊन असा आपल्या ह्या भज्यांना आलेला आहे. आता हे भजी मी काढून घेणार आहे. तर इथे आपली ही उपवासाची डिश आता मी सर्व करत आहे. एका प्लेटमध्ये तयार करून घेतलेली शाबूच्या तांदळाची खिचडी, भजी, बटाट्याची भाजी, चिप्स, थोडेसे मी सलादमध्ये काकडी घेतलेली आहे, राजगिरा लाडू, फ्रूट्समध्ये मी इथे द्राक्षे, केळी घेतलेली आहेत, ॲपल घेतलेला आहे.
आणि पेरू घेतलेला आहे. अशी ही आपली उपवासाची मस्त अशी स्पेशल पौष्टिक अशी ही आपली डिश इथे तयार झालेली आहे. छान असे पोटभरीचा उपवासाचे मस्त असे पदार्थ इथे मी आज तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये बनवून दाखवलेले आहेत. ह्या महाशिवरात्रीला तुम्ही पण अशी डिश नक्की बनवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.